शहापूर तालुक्यातील शेरे गावाच्या परिसरात बिबट्याचा वावर दिसून आला असून 6 मार्च रोजी रात्रीच्या सुमारास गोंधळीपाडा येथील बाळाराम गणपत अंधाडे यांच्या मालकीच्या पाळीव कुत्र्याची शिकार या बिबट्यानं केली आहे. या घटनेमुळे या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी परिसरातील गावपाड्यांमध्ये जनजागृतीचं काम करतायत. समृद्धी महामार्ग हा शहापूर तालुक्यातील बहुतांशी जंगल भागातून जात असल्यानं अन्न साखळीतील प्रमुख घटक समजला जाणारा बिबट्या अन्नाच्या शोधात शहापूर तालुक्यातील गावागावांमध्ये दिसून आला आहे. यापूर्वी देखील कसारा, डोळखांब, धसई, वाशाळा, विहीगाव या वनपरिक्षेत्रांमध्ये बिबट्याचा वावर दिसून आला होता. येथील कलमपाडा, भातसई, शेरे, शेई, अंबरजे, मासवणे, आंबिवली, बावघर, वेहिले या गावांमधील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून वन विभागाच्या वतीनं जंगल परिसरात ठिकठिकाणी सूचना फलक लावण्यात येत आहेत. बिबट्याच्या पायाचे ठसे या ठिकाणी दिसून आले असले तरी सुद्धा ते नक्की ठसे बिबट्याच्या पायाचे आहेत की अन्य कुठल्या प्राण्याचे आहेत हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पाळीव कुत्र्याचा मृतदेह वन विभागाच्या हाती लागला असून या कुत्र्याची शिकार बिबट्यानेच केली असे येथील नागरिक ठामपणे सांगतायत. वन विभागाचे शहापूर उपवन संरक्षक सचिन रेपाळ यांच्या मार्गदर्शनाखाली या परिसरातील 3 ट्रॅप कॅमेरे बसविण्यात आल्याचं शहापूर वन परिक्षेत्र अधिकारी शैलेश गोसावी यांनी प्रस्तुत प्रतिनिधीशी बोलताना सांगितलं. आजपासून रात्रीच्या वेळी वन विभागाची गस्त सुरू करण्यात येणार असून नागरिकांनी घाबरून जाण्याची गरज नसल्याचं तसेच सावधगिरी बाळगण्याचं आवाहन शेरे वनपाल साईनाथ साळवी यांनी केलं आहे.